शिवसेना (उबाठा) गटाकडून चंद्रपूर महानगरपालिकेत पूर्ण ताकदीने निवडणूक लढविण्याचा निर्धार. चंद्रपूर महानगरपालिकेतील आगामी निवडणुकीत शिवसेना (उबाठा) पक्ष पूर्ण ताकदीने आणि जोमाने उमेदवार उभे करणार आहेत. स्थानिक प्रश्न, जनतेच्या अडचणी आणि विकासकामांच्या मुद्द्यावर ठाम भूमिका घेत नागरिकांच्या पाठीशी उभे राहणे हा आमचा प्रमुख उद्देश आहे. शिवसेनेने नेहमीच सामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी लढा दिला आहे. चंद्रपूर महानगरपालिकेत भ्रष्टाचार, अकार्यक्षमता आणि स्थानिक जनतेच्या हिताकडे दुर्लक्ष होत आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना चंद्रपूरकरांना सक्षम, प्रामाणिक आणि जनतेच्या सेवेसाठी वचनबद्ध पर्याय उपलब्ध करून देणार आहे. प्रत्येक विभागात शिवसेनेचे उमेदवार नागरिकांसमोर सकारात्मक अजेंडा ठेवतील. शिवसेना ही केवळ सत्ता मिळवण्यासाठी नाही, तर जनतेच्या खऱ्या प्रश्नांसाठी आणि त्यांच्या भविष्यासाठी लढणारी चळवळ आहे. त्यामुळे चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही पूर्ण ताकदीने, निश्चयाने आणि शिवसैनिकांच्या बळावर उतरत आहोत, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत संदीप गिऱ्हे यांनी दिली.
चंद्रपूर महानगरपालिका त्या येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषद इथं आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदमध्ये आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे माननीय उद्धवजी यांनी जो आदेश दिलेला आहे त्या येणाऱ्या काळामध्ये आपण प्रत्येक निवडणूक ताकदीशी लढायचं आहे आणि त्या निवडणुकीमध्ये स्थानिक पातळीवरती जर आपल्याला मित्रपक्ष महाविकास आघाडी असू द्या, भाजप सोडून इतर कोणीही यांच्यासोबत तुम्ही युती करून तुम्ही समोर निवडणुकीला समोर जा, जमेत असेल तर सोबत मिळून चला, नाही तर आपला पक्ष कसा वाढवता येईल आणि आपला पक्ष कसा मोठा करता येईल यासाठी प्रत्येक निवडणूक तुम्ही एक स्वतः स्वबळावर लढा, अशी त्यांची भूमिका होती. हेच भूमिका सगळ्या पत्रकार बांधवासमोर आणि जनतेसमोर मांडवा आपल्या माध्यमातून जावं यासाठी हे पत्रकार परिषद आज आयोजित करण्यात आली.